फिरकी बस.
हाय गाईस, मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आमच्या घरी आहे एक स्पेशल डे, म्हणजे योगिताचा बड्डे आहे. आणि एक मिनिट थांबा. तर हा बड्डे आम्ही अं, म्हणजे घरातच आमच्या फॅमिलीबरोबर आम्ही हे करणार आहे, अं, बनवणार आहे. तर काही मो ही व्हिडिओ काही जास्त मोठी नसणार आहे, छोटीशीच राहणार आहे. आणि आपण योगिताचा बड्डे सेलिब्रेट करूया आणि सगळ्यांनी कमेंट्समध्ये टाका की हॅपी बर्थडे योगिता करून. तर आपण थोडं योगिताकडनं थोडंसं माहिती घेऊया, म्हणजे किती वर्ष हे झाले आणि काय वगैरे. थांब, आता ही आपल्या आपला योगिता आता आहे इथे बसलेली.
लेडीजचं वय विचारायचं नसतं.
तर योगिता आता का- कि- किती वर्ष पूर्ण आली योगिताना?
दिवस नाही, ते नाही सांगणार, कारण कुठल्याही लेडीजला सॅलरी आणि तिचं एज विचारायचं नसतं.
अच्छा, तर माझा भाऊ इथे बसलेला आहे, टेन्शन मध्ये आहे. मला वाटतं त्याला त्या- त्याला असं वाटतं की पार्टी वगैरे मो- हे करणार आहे आणि योगिता हॉटेलमध्ये वगैरे घेऊन जाणार आहे, म्हणून तो टेन्शन मध्ये आलाय पहिलाच. <laughs> हे बघा. तर आपण स- योगिताचा सेलिब्रेट करूया. आणि आमचे छोटे चिल्ले पिल्ले बघा, केक बोललं की पहिले ते उत्साही असतात. आणि आई आहे. आणि चला मग आता केक ओपन करूया. एक मिनिट, तर आपण केक ओपन करून घेऊया. वाव, बघा केक पण मस्त एकदम सुंदर आहे आणि थोडासा वेगळ्या स्टाईलमध्ये आहे.
ब्लूबेरी.
हा ब्लूबेरीज आहे ना आकाश? ब्लूबेरी म्हणजे डिझाईन पण खूप सुं- सुंदर आहे. आ, एक मिनिट, हे पडेल, हे बघ, हे पडेल, जोर देते.
हा, ए श्रेया,
श्रिया पडेल.
तर आम
श्रेया ढकल नको.
हे घे, हे घे, लाव ए.
तर आपण आपल्या फॅमिली म्हणजे पाच सहा जणच आहे, तर आपण त्यांच्यामध्ये सेलिब्रेट करूया.
इकडे झाकू.
गावी असते तर सगळे आम्ही अटॅच झाले असतो, आत्ते,
नाही नाही
ते बघ, हातात दे तिच्या.
काका, अं, माझा भाऊ आहे, वहिनी आहे.
कोणाचं आहे? ते ना कुठे लावायचंय?
तर
लावली.
लाव ना. ए योगिता, लाव लाव.
आज तारीख अं, एक तारीख, एक जुलैला बरोबर योगिताचा बड्डे आहे.
एक
आणि सॉरी एक जून.
एक जून जून
आणि त्याच्यानंतरला एक जुलैला बरोबर एक महिन्यानंतर माझा बड्डे होतोय. तर आता आमचे कसे बॅक टू बॅक बड्डे चालूच होणार आहे. त्याच्यानंतर आता पंधरा काय सोळा तारखेला माझ्या बहिणीचा बड्डे आहे. असं दोन तीन महिने कंटिन्यू चालूच राहणार आहे आमच्याकडे. तर हा आपण आता केक कापून घेऊया. त्याच्यावर ना आम- अं, योगिता आणि आकाश शि- आज शिर्डीला पण जाणार आहे अकरा वाजता. तर आता घड्याळात वाजले आहे आपले, अं, तुम्ही बघू शकता घड्याळात आता अकरा आहे. आकाश कितीची आहे?
पावणे दहा बारा.
पावणे बारा. पावणे बाराची त्यांनी अं, कसे ना ट्रेन स्लीपर नाही येणार.
स्लीपर.
अच्छा, स्लीपर नाही म्हणजे टेन्शन नाही. तर जेवण वगैरे आमचं कंप्लीट झालेलं आहे.
लक्झरी.
तर आता केक कापून घेऊया. आता आपण केक कापून घेऊया.
बोला.
हॅपी बर्थडे टू you बाबू बोल. Happy birthday to you, happy birthday dear Yogita, happy birthday to you.
Happy birthday to.
तर आता आपला केक कापून झालेला आहे.
थांबा थांबा थांबा.
आणि हे बघा, केकवर पूर्ण तुटून पडलेले आहे.
चालू.
हळू हळू हळू.
श्रिया अं, ला खूप केक आवडतो, खूप म्हणजे खूप.
ही आवडतो. हा हा. तर आता केक कापून झालेला आहे.
चालू.
तर असं आमच्या घरात सेलिब्रेट आम्ही केलं जातं, म्हणजे फॅमिली.
हे नको, अंगाला लावेल.
हे खूप इम्पॉर्टंट क्षण असतात आपल्या लाईफचे.
हा, म्हणून हे साठवून ठेवायचे असतात कधी पण.
हम्म. आकाशला भरून घेते योगिता. हळू हळू हळू, बस बस बस. हम्म. आई आईचं आई बघा. <laughs> हा, तर
श्रिया बघा जेली.
बनवूया आपण. हा, तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आणि योगिताला नक्की आम्हाला का- योगिताला नक्की आपण कमेंट्सद्वारे हॅपी बर्थडे करून विश करा. ला बाय बाय, टेक केअर.
हे बघ, हे बघ.